नमस्कार, मी इंदिरा. News Uncutच्या कृषी अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. राज्यस्तरीय खरीप हंगाम आढावा बैठकीत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान माहिती पुस्तिकेचं नुकतंच अनावरण करण्यात आलं. ही माहिती पुस्तिका QR कोडवर उपलब्ध करून दिली आहे. पिकांमध्ये गंभीर रोगांचा प्रादुर्भाव निर्माण करणाऱ्या आणि मानवी आरोग्यालाही बाधा पोहोचवणाऱ्या विषारी बुरशीची चीनहून अमेरिकेत तस्करी केल्याप्रकरणी दोन चीनी संशोधक विद्यार्थ्यांना अमेरिकेच्या गुन्हे अन्वेषण विभागाने अटक केली आहे. युवा संशोधिका जियान युन क्विंग आणि तिचा मित्र झुन योंग लियू अशी या दोघांची नावं आहेत. अडचणीतील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देत त्यांचा सातबारा कोरा करावा अशा आशयाचा ठराव वरुड बाजार समितीनं घेतलाय. बाजार समितीच्या सभेत सर्वानुमते हा ठराव मंजूर करत तो पुढील कार्यवाहीसाठी तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवण्यात आलाय. सत्तेत येण्यापूर्वी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारने शेतकऱ्यांना दिलेली आश्वासने पूर्ण करावीत या मागणीसाठी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं राज्यव्यापी आंदोलन करण्यात येणार आहे. 5 ते 12 जून दरम्यान मराठवाड्यातील जिल्हाधिकारी आणि तहसील कार्यालयांसमोर निदर्शनं केली जाणार आहेत. मोर्चा, चक्का जाम, गाव पातळीवर बैठका आणि वाजत गाजत सत्ताधारी गटांच्या नेत्यांना क्या हुआ तेरा वादा असे म्हणत निवेदन देण्यात येणार आहे. सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याने ऊस लागवड हंगाम सन 2025-26 साठी पाडेगाव ऊस संशोधन केंद्र आणि वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट यांच्या सल्ल्याने ऊस लागवड धोरण जाहीर केलंय. बोगस ऊस नोंद केल्यास 500 रुपये ऊस बिलातून वसूल करण्यात येणार आहे. तसंच हार्वेस्टर तोडणीसाठी विशेष प्रोत्साहन देण्याचा निर्णय कारखाना प्रशासनानं घेतलाय. डाळिंब द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना अवकाळी पाऊस, गारपीट अशा नैसर्गिक आपत्तींपासून संरक्षण देण्यासाठी राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत पिकासाठी प्लास्टिक कव्हर घटकाचा समावेश करण्यात आलाय. यासाठी द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांनी महाडीबीटी पोर्टलवर अर्ज सादर करावेत असं आवाहन देखील करण्यात आलंय. शेतकरी संघटना जनुकीय अभियांत्रिकीचा विस्तार व्हावा या उद्देशाने सरकारी स्तरावर प्रतिबंधित HDBT हे जनुकीय संशोधित बियाणं शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावं यासाठी 2019 पासून सविनय कायदेभंग आंदोलन करत आहे. हे बियाणे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यात कृषी विभागाने अडथळा आणला तर त्याला सर्व स्तरावर प्रतिकार केला जाईल असा इशारा शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ललित बहाळे यांनी दिला आहे. केंद्र सरकारने खाद्यतेल उत्पादनात आत्मनिर्भर होण्याचे उद्दिष्ट ठेवलंय. त्यासाठी केंद्रीय अर्थसंकल्पात मोठा गाजावाजा करत राष्ट्रीय खाद्यतेल अभियान जाहीर करण्यात आलं. पण खाद्यतेल आयात शुल्कात कपात करण्याच्या निर्णयामुळे यंदाच्या खरीप हंगामात तेल बियांची लागवड कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे खाद्यतेल अभियान आणि आत्मनिर्भरतेला मोठा धक्का बसणार आहे. या बातमीचा वेळ झाली. कृषी अपडेटमध्ये तेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.